गो तस्कर समजून पाच गोरक्षकांच्या गटांना बारावीच्या विद्यार्थ्यांना कारमध्ये पाठलाग करत त्याला गोळ्या घालून ठार केल्याची धक्कादायक घटना हरियाणाच्या एका फरीदाबादमध्ये जिल्ह्यामध्ये घडली होती. या प्रकरणी सौरभ, अनिल कौशिक, वरुण कृष्णा, आदेश या पाच आरोपींच्या अटक करण्यात आलेल्या पोलिसांनी सांगितले होते. आरोपींना जिल्हा न्यायालयाच्या हजर केले होते असताना न्यायालयाने त्यांना सर्वांना न्यायालयीन कोठडीमध्ये पाठवण्याचा आदेश दिले गेले होते. तेवीस ऑगस्टच्या रात्री आरोपींच्या विद्यार्थ्यांना आर्यन मिश्रा आणि तसेच मिश शांकी आणि हर्षित हे गो तस्कर समजले आणि दिल्ली आग्रा राष्ट्रीय महामार्गावर तीस किलोमीटरच्या अंतरावर त्यांच्या कारचा पाठलाग केला. जेव्हा आर्यनला कार थांबवण्यास सांगितलं गेलं होतं तेव्हा कारचा वेग वाढवला गेला होता. त्यानंतर आरोपींना टोल नाक्यावर त्यांच्या गोळीबार केला होता. त्यामध्ये आर्यनचा जागीच मृत्यू झाला होता. या प्रकरणामध्ये अवैध घटना शस्त्रे जप्त करण्यात आले गेले होते. तसेच काँग्रेसची टीका करण्यामध्ये आले गेले होते. या सर्व गोष्टीमध्ये हरियाणातील भाजप सरकारचे दहा वर्षाचे हे रिपोर्ट कार्ड तेथे दिवसाआड ढवळ्या रस्त्यावर लोकांच्या एका हत्या केली जात होती. तेथे गुन्हेगारावर निर्भयपणे करत असलेल्या एका त्यांच्या मनामध्ये कायद्याची भीती सुद्धा नव्हती. हे सुद्धा भाजपच्या डबल इंजिनच्या सरकारामध्ये असं काही वाटत होतं. तर मित्रांनो, या सर्व गोष्टी घडत असताना सरकारने हरियाणाच्या का क्राईम कॅपिटल म्हणून सर्वसामान्यांचे जीवन उद्ध्वस्त केले आहे अशी टीका काँग्रेसने केली गेली होती. गोरक्षकाच्या गाडीवर पोलीस सारखे सारखे दिवा होते. आर्यन मिश्रा रात्री अकरा वाजता मिश्र, शांकी आणि हर्षित हे त्यांच्या आई श्वेता हे सर्व गुलाटी दोन आणि महिलांसोबत वर्धमान मॉलमध्ये नूडल्स खाण्यासाठी गेले गेले होते. मात्र नूडल्स खाऊन परत येत असताना गोरक्षकांच्या त्यांच्या पाठलाग सुरू केला होता. गोरक्षकांच्या गाडीवर पोलिसांसारखे दिवे होते. मात्र ते पाहून आर्यन खूप घाबरला गेला होता, कारण कारचा वेग वाढवला होता. त्यामुळे गोरक्षकांनी त्यांच्यावर गोळीबार केला. कार थांबवल्यानंतर आर्यनवर पुन्हा एकदा आरोपीने गोळी झाडली होती. मात्र गाडीतील महिलांना पाहून आपण चुकीच्या लोकांच्या मागे लागल्यामुळे गोरक्षकांचे वाटले आहे त्यांना त्यांना पळ काढला होता. वडील म्हणाले होते की त्यांना अधिकार कोणी दिला होता, असं सर्व गोष्टी झाल्या होत्या. मात्र माझ्या मुलाला गो तस्कर समजून गो हत्या करण्यात आले होत्या. गाय तस्करींच्या संशयावरून एखाद्याला गोळ्या घालण्याचा अधिकार गोरक्षकांना कोणी दिला होता? अधिकार दिला असेल तर तो दिला आहे का? आम्ही पंडित आहोत का? कोणाशी वाद नव्हता. आर्यन वडीलचे सध्यानंतर मिश्रांनी यांनी म्हटले गेले होते. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ तुम्हाला जरासुद्धा शंका आली असेल तर मला पिन comment मध्ये तुमचं मला मत व्यक्त करा, तर आपण त्यावर चर्चा करूया. तर व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करायला अजिबात विसरू नका. भेटूया अशा एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.